दिनांक एक एप्रिल रोजी आळेफाटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर यांना गोपनीय माहिती मिळाली की सुरेश मनोहर केदारी, वय पस्तीस, राहणार बोरी ठाकरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हा त्याचे राहते घरात अवैधरित्या गांजा जवळ बाळगून त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करत आहे. या खात्रीलायक माहितीच्या आधारे केदारी याच्या राहत्या घरी पंचांसह छापा टाकला. या छाप्यात घराची झडती घेतली असता त्यामध्ये पाच लाख पस्तीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम गांजा सापडला. यावरून त्याच्या विरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्यप्रमाणे आणि विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला जुन्नर न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करत आहेत. आपला आवाजसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, खामुंडी.
पुणे ग्रामीण जिल्ह्यात माननीय पोलीस अधीक्षक अ, पंकज देशमुख सर यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने अ, विविध जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत यापूर्वी सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगाने आमच्या पोलीस पथक जे आहे ए पी I Badgujar आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक बोरीची जी ठाकरवाडी आहे त्या एरियामध्ये एक इसम अवैधरित्या गांजा बाळगून तो अव विक विक्री करत आहे. त्याप्रमाणे वरिष्ठांची परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी आम्हाला त्याच्या राहत्या घरात साधारणतः सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम त्याची किंमत जी आहे पाच लाख पस्तीस हजार नऊशे पंच्याण्णव पन्नास रुपये अशी अं, आहे, ती अशी आम्हाला त्याच्या ताब्यात मिळून आली. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर N D P S act प्रमाणे आठ आठ क आणि वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. पाच दिवस त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदरचा गांजा कुठून आणला आणि त्याचे काय विल्हेवाट लावणार आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. सदरची कामगिरी आमचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांच्या सूचनेप्रमाणे अ, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर आणि डी वाय एस पी आमचे अ, चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमचे ए पी I Badgujar, त्यांचे सहकारी एस I Dumbre, Malunje, अं, Dhoble आणि विनोद गायकवाड यांनी कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.